नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत. सुरुवात करूयात आजच्या महत्त्वाच्या बातम्यांना.
अचकन हळळी तालुका जत येथील सोनारी वस्तीतील दिलीप तुकाराम शिंदे यांच्या घरावर गुरुवारी रात्री दीड ते अडीचच्या दरम्यान दरोडा टाकून चोरट्यांनी एक लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा ऐवज लुटून दिला. याबाबत दिलीप शिंदे यांनी गुरुवारी जत पोलिसात फिर्याद दिली. दिलीप शिंदे यांच्या घरात रात्री दीड ते अडीच वाजण्याच्या सुमारास अंदाजे पंचवीस ते तीस वयोगटातील सडपातळ व मध्यम बंद्याचे आठ ते नऊ चोरटे शिरले. ते मराठी व हिंदी अशी भाषा बोलत होते. त्यांचा आवाज ऐकून दिलीप शिंदे जागे झाले असता चोरट्यांनी लोखंडी गज, सळी, काठी व चाकूच्या साहाय्याने धमकावत दिलीप शिंदे, सिंधुताई शिंदे, शालन शिंदे, दत्तात्रय शिंदे, तुकाराम शिंदे यांना मारहाण केली. यात या पाच जणांच्या डोक्यावर, छातीवर, पाठीवर, मानेवर गंभीर जखमा झाल्या आहेत. मारहाण करत असताना चोरट्यांनी सिंधुताई शिंदे यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावून घेतले. यावेळी सोन्याचे गंठण, मोहनमाळ, सर, कर्णफुले असे मिळून सहा तोळे तीन ग्रॅमचे सोन्याचे दागिने, चार हजारचा चार हजार रुपयांचा एक मोबाईल असा मिळून एक लाख एकसष्ट हजार रुपयाचा ऐवज लुटून नेला. अधिक तपास जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार करत आहेत. सांगली येथील गणेशनगरमधील चौगुले मॉनिटरी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये गर्भपातासाठी महिलांना पाठवणाऱ्या कोल्हापुरातील काही रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची नावे निष्पन्न झाली आहेत, अशी माहिती जिल्हा पोलीस प्रमुख सोहेल शर्मा यांनी गुरुवारी दिली. गर्भपातासाठी किट्स देणाऱ्याचा सुगावा लागला आहे. लवकरच त्याला अटक केली जाईल. यापुढे असे प्रकार टाळण्यासाठी टास्क फोर्स पथक तयार करून रुग्णालयाची नियमित तपासणी केली जाईल, असे सोहेल शर्मा यांनी सांगितले. ते म्हणाले, चौगुले हॉस्पिटलमध्ये उघडकीस आलेले गर्भपात प्रकरण अत्यंत गंभीर आहे. सांगली जिल्ह्याच्या सर्व क्षेत्रात विकास व्हावा यासाठी ग्रामविकास परिवर्तन संस्था स्थापन करावी. यामध्ये जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधीसह लोकांचा सहभाग असावा. या माध्यमातून पर्यटन, धार्मिक स्थळांचा विकास, हळद, बेदाणा, कला, क्रीडा, साहित्य अशा अनेक क्षेत्राचे ब्रॉडिंग होईल, तसेच रोजगार निर्मितीही होईल. शासनाला लोकसहभागाची साथ मिळेल. गावांचे आर्थिक सामाजिक परिवर्तन होईल, असे प्रतिपादन राज्याचे सहकार, पणन व उद्योगमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुभाष देशमुख यांनी आज येथे केले.
सलमान खानला आपल्या चित्रपटाचे नाव बदलावे लागले हा हिंदू जनजागृती समितीचा विजय असल्याचे हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे यांनी म्हटले आहे.
सलमान खान प्रोडक्शन का लव रात्रि नाम से एक सिनेमा जो आने वाला था, उस सिनेमा के संदर्भ में, नवरात्रि के संदर्भ में ये सिनेमा बनने वाला था और उस सिनेमा में समान नाम से लेकर के लवरात्रि के रूप में बताने का प्रयास किया गया था। वास्तविकता में यदि देखा जाए तो हिंदू समाज के दृष्टिकोण से नवरात्रि ये एक सामूहिक उपासना का माध्यम है, लेकिन आज जो देखा जा रहा है कि नवरात्रि के अंदर भी विकृतीकरण करने का ये प्रयास था और इसे रोकने के लिए हिंदू जनजागृति समिति के साथ बहुत सारे संगठनों ने इसका विरोध किया। इतना ही नहीं तो कुछ अधिवक्ताओं ने इसके संदर्भ में केस भी दायर करने के प्रयास किए और उसी के कारण से हिंदुओं की एक बहुत बड़ी जीत हो गई कि जिसके द्वारा सलमान खान को अंतिमतः अपने सिनेमा का नाम जो लवरात्रि था उसको बदल करके लव यात्री करना पड़ा। ये एक हिंदू समाज की बहुत बड़ी जीत है। हिंदू समाज यदि इसी प्रकार से संगठित रह करके प्रयास करे तो निश्चित रूप से ऐसे जीत उसकी हो सकती है। इसका ये एक अच्छा उदाहरण इसके द्वारा सामने आया है। अब इसके संदर्भ में हम ये कहना चाहते हैं कि आज जो सलमान खान ने ये नाम बदलने का प्रयास किया है, कुछ भी हो, ये प्रयास अच्छा है, लेकिन आगे से बॉलीवुड के जो भी निर्देशक है या जो भी प्रोड्यूसर है तो उन्होंने ये ध्यान में रखना चाहिए कि आपका जो क्षेत्र है वो मनोरंजन का है। मनोरंजन के आधार पर या उसकी आड़ में आप यदि हिंदू समाज की बदनामी करने का या उसके ऊपर आघात करने का प्रयास करेंगे तो उसका पुरजोर विरोध किया जाएगा। इसलिए आप मनोरंजन के क्षेत्र में रहिए, धर्म के ऊपर आक्रमण करने का प्रयास मत कीजिए। यही कह करके हम इसके संदर्भ में ये इशारा दे रहे हैं। इतना ही नहीं तो हमारा ये कहना है कि अब तो आपने नाम बदला है, लेकिन यदि उस सिनेमा के अंदर कोई भी ऐसे दृश्य होगा कि जिसके द्वारा हिंदू समाज की भावना आहत होती है तो निश्चित रूप से निश्चित रूप से हम इसका फिर से विरोध करेंगे।
आंतरराष्ट्रीय नेमबाज राही सरनोबत हिला केंद्राचा अर्जुन पुरस्कार प्राप्त झालाय. आंतरराष्ट्रीय नेमबाज राही सरनोबत हिला केंद्र सरकारचा मानाचा अर्जुन पुरस्कार जाहीर झालाय. याबाबतचा ईमेल राहीला केंद्रीय मंत्रालयाकडून आल्याचं तिच्या कुटुंबियांनी सांगितलं आहे. अर्जुन पुरस्कार मिळवणारी ती कोल्हापुरातली पाचवी खेळाडू ठरली आहे.
जत तालुक्यातील पूर्व भागासह अनेक गावात तीव्र पाणीटंचाई निर्माण झाली आहे.
आधीच दुष्काळी परिस्थिती, त्यात पाण्याच्या समस्येबरोबरच आता जनावरांना चारा टंचाई निर्माण झाल्याने शेतकऱ्यांनी आपली जनावरे विक्रीस काढण्यास प्रारंभ केला आहे. तालुक्यातील संख, माडग्याळ, उमदी, बेळूर, डफळापूर, शेगाव व बनाळी भागातून मोठ्या प्रमाणात जनावरांची विक्री केली जात असल्याचे दृश्य पाहावयास मिळत आहे. ऐन पावसाळ्याच्या दिवसात उष्णतेच्या झळा सोसाव्या लागत आहेत. त्यामुळे भूजल पातळीत घट झाली असून आत्ताच ही परिस्थिती निर्माण झाल्यामुळे भविष्यात उन्हाळ्यातील परिस्थिती चिंताजनक राहणार आहे. चारा आणि पाणी नसल्याने जनावरे अशक्त बनली आहेत. तालुक्याच्या पूर्व भागातील नागरिक व शेतकरी चाऱ्याच्या शोधार्थ सांगली वाळवा तालुक्यातील पश्चिम भागात जात आहेत. जिल्हा प्रशासनाने तातडीने चारा छावण्या किंवा चारा डेपो सुरू करण्याची गरज असल्याची मागणी बसव सेनेचे अध्यक्ष तथा सरपंच परिषदेचे जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी निवेदनाद्वारे सांगली जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
बेरोजगारीमुळे देशातला तरुण हा नक्षलवादी बनत असल्याचं वक्तव्य गांधीवादी विचारवंत एस एन सुब्बाराव यांनी केलंय. अजूनही मूलभूत गरजांची पूर्तता नक्षलग्रस्त भागात होत नसल्यामुळे रोजगार या भागातील तरुणांना मिळत नाही. तरुण या रोजगारीला कंटाळून नक्षलवादी बनत असल्यामुळे या नक्षली तरुणांचं मी समर्थन करतो, असं प्रसिद्ध गांधीवादी विचारवंत एस एन सुब्बाराव यांनी म्हटलंय. त्यांनी वाढत्या नक्षलवादाविषयी ग्वाल्हेरमध्ये पत्रकारांशी बोलताना चिंताही व्यक्त केली. श्रीमंत आणि गरिबांमधली दरी वाढत आहे आणि हे लज्जास्पद आहे. वेगानं शहरी भाग विकसित होत आहे, पण ग्रामीण भागातील या तरुणांना अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजांसाठी संघर्ष करावा लागत असल्यामुळे त्यांच्या भावनांचा उद्रेक होणं साहजिक असल्याचं मत एस एन सुब्बाराव यांनी व्यक्त केलंय. हुकुमशाही हीच नरेंद्र मोदींची कार्यपद्धती बनली असल्याची टीका राहुल गांधी यांनी केली आहे. छत्तीसगडमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यावरती झालेला हल्ला राज्यातील जनता विसरणार नाही. राजकीय सुडापोटी अशा प्रकारचे हल्ले केले जात असल्याचा आरोपही गांधी यांनी ट्विटरच्या माध्यमातून केला. छत्तीसगडमधील रमण सिंग यांच्या सरकारमधील मंत्री अमर अगरवाल यांच्या घरासमोर काँग्रेसचे कार्यकर्ते निदर्शन करत होते. मात्र त्यांच्यावरती पोलिसांनी केलेल्या लाठीमाऱ्यात सात कार्यकर्ते जखमी झाले. या घटनेचा व्हिडिओ ट्विटरवरती शेअर करत राहुल गांधी यांनी आज छत्तीसगडमधील रमण सिंग सरकारसह केंद्रातील मोदी सरकारवर टीकास्त्र सोडलंय. केरळमधील ननवरती बलात्कार केल्याचा आरोप असणाऱ्या बिशपची पोलिसांनी सात तास चौकशी केली आहे. केरळ पोलिसांच्या विशेष तपास पथकाचं नेतृत्व करणारे पोलीस उपअधीक्षक के सुभाष यांनी गुन्हे शाखेच्या कार्यालयात मुळकुळ यांच्याकडे विचारणा केली. कोट्टायमचे पोलीस अधीक्षक हरिशंकर हे त्यांच्यासोबत होते. मुटकळ हे चोपन्न वर्षांचे आहेत. त्यांनी अलीकडेच जलंधर धर्मप्रांताच्या बिशप पदाचा राजीनामा दिला होता. पहिल्या टप्प्यातली चौकशी पूर्ण झाली आहे. पुढील चौकशीसाठी पुन्हा सकाळी अकरा वाजता हजर राहण्यास त्यांना सांगण्यात आलंय व त्यांना संमती देखील देण्यात आली आहे.
अयोध्येमध्ये त्वरित राम मंदिर व्हावं व काश्मीरमधलं कलम तीनशे सत्तर तात्काळ रद्द करावं अशी मागणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी केली आहे. अयोध्येत भव्य राम मंदिराची निर्मिती लवकरात लवकर व्हायला पाहिजे असं स्पष्ट करताच सरसंघचालक मोहन भागवत यांनी जम्मू काश्मीर बाबतचा कलम तीनशे सत्तर त्वरित रद्द व्हावं असं स्पष्ट मत मांडलं. आरक्षणाचं राजकारण व्हायला नको, पण आरक्षण पूर्वीप्रमाणे चालू ठेवलं पाहिजे असं सांगतानाच त्यांनी निवडणुकीत एकही पर्याय नको म्हणणारा नोटा हा पर्याय संघाला मान्य नसल्याचं म्हटलंय. संघच भाजपचा संघटन मंत्री नेमतो असं सांगून त्यांनी दोघांमधली घट्ट संबंधांची जाहीर कबुली दिली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भारताचं भविष्य या तीन दिवसीय व्याख्यानमालेत तिसऱ्या व अखेरच्या दिवशी भागवत यांनी श्रोत्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. हजारो प्रश्न असल्यानं त्यांचे चार पाच गटात वर्गीकरण करून सुमारे दोनशे प्रश्न दोनशे पंधरा प्रश्नांची उत्तरं भागवत यांनी दिली. पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांनी भारत आणि पाकिस्तानमध्ये पुन्हा चर्चा व्हावी या उद्देशानं भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलंय. विशेष बाब म्हणजे त्यांनी भारताच्या परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज आणि पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री शाह महमूद कुरेशी यांच्यात बैठक व्हावी यासाठी संयुक्त राष्ट्रांकडे विनंती केल्याचं माहिती सूत्रांकडून मिळते. ऑक्टोबर महिन्यात न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्रांची सर्वसाधारण बैठक होणार आहे. या बैठकीत सुषमा स्वराज यांनी कुरेशी यांचीही भेट घ्यावी यासाठी इम्रान खान आग्रही आहेत. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी दहशतवाद, काश्मीर प्रश्न आणि एकमेकांशी संबंधित असलेले इतर मुद्दे चर्चेने सोडवले पाहिजेत अशी विनंती इम्रान खान यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्रातून केली आहे. आपली मागणी मान्य करावी या मागणीसाठी एका तरुणानं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या इमारतीवरती चढून शोले स्टाईल आंदोलन केलंय. जागा मालकीबाबत महापालिका प्रशासन तोडगा काढत नाही, त्यामुळे संतापलेल्या प्रतीक जगन्नाथ पाटील वय वर्ष पंचवीस राहणार खनबाग यानं महापालिका इमारतीवरच्या चौथ्या मजल्यावर जाऊन आत्महत्येची धमकी देत शोले स्टाईल आंदोलन केलं. पोलीस आणि अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ धाव घेत त्याची समजूत काढून त्याला खाली उतरवलं, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या प्रकरणी उपायुक्तांनी त्याच्या जागेसंदर्भात सर्व माहिती घेऊन दहा दिवसात मार्ग काढण्याचं आश्वासन दिलंय. मात्र या प्रकारामुळे महापालिकेच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. प्रतीक पाटील याच्या आजीच्या नावे अकराशे चौरस मीटर जागा आहे. त्यापैकी दोनशे ऐंशी चौरस मीटर जागे जागेवरती उद्यानाचं आरक्षण आहे. उर्वरित आठशे वीस चौरस मीटर जागा प्रतीकच्या आजीच्या मालकीची आहे. या जागेची मालकी नोंद होऊन सिटी सर्वे उतार्यावरती नाव लागण्यासाठी तत्कालीन नगरपालिकेपासून प्रतीकच्या नातेवाईकांचा पाठपुरावा सुरू आहे. पण महापालिका होऊन वीस वर्ष झाली तरी प्रशासनानं ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. त्यामुळे प्रतीकला या जागेचा ताबा मिळू शकला नाही. त्यामुळे हैराण झालेल्या प्रतीकनं बुधवारी महापालिकेचे मालमत्ता कार्यालय गाठलं आणि तिथे संबंधित अधिकारी व प्रतीक यांच्यात वादावादी झाली. जाऊयात पुढच्या बातमीकडे. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी दोन चोरट्यांना अटक करत त्यांच्याकडून सहा लाख किमतीच्या बारा मोटरसायकली जप्त केल्या आहेत.
साहिल मौला पटेल वयवर्ष एकवीस, राहणार मायांका मंदिर जवळ ढालगाव, तालुका कवठे महांकाळ. रामा दगडू रामा कुकडे वयवर्ष एकोणीस, राहणार मुळगाव महमदाबाद, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, सध्या राहणार हिवडे, तालुका जत, जिल्हा सांगली यांना ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे बारा मोटारसायकली चोरली असल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून सहा लाख किमतीच्या बारा मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. सांगलीतल्या चौगुले हॉस्पिटलमधील गर्भपात प्रकरणी सांगलीचे जिल्हा पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी सखोल चौकशी सुरू असल्याची माहिती पत्रकार बैठकीत दिली आहे.
च्या जे केस अ, सांगली सिटी अ, मध्ये झालेला आहे, हे केसमध्ये आपण चौगले हॉस्पिटलवर आपण केस केलेला आहे आणि आरोपी डॉक्टर विजय आणि त्याची जे वाईफ आहे त्यांना अटक केलेलं आहे. आणखी लोक आपण अटक करणार आहे, त्याच्यामध्ये तपास ऑलरेडी डीवायएसपी सिटीकडे दिलेली आहे. हे जे केस आहेत हे समाजच्या एक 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 खूप नेगेटिव्ह उदाहरण आहे, ज्याच्यामध्ये अ, अपन फीटस को टाइम से पहले उसे अबॉर्ट करना और एक प्रेफरेंस, मेल चाइल्ड प्रेफरेंस के कारण इन हॉस्पिटल्स का काम करना. तपास को जहाँ तक है उसमें मेरी तरफ से, मेरे ऑफिस की तरफ से हम रेगुलरली सुपरवाइज करें उस तपास को और निश्चित करेंगे कि कोई भी इसमें कोई भी आरोपी इसमें छूटे नहीं. जिन लोगों ने इन हॉस्पिटल को मदद की है इस तरह की कार्रवाई में, चाहे वो दवाई को लेके हो, चाहे वो इंस्ट्रूमेंट्स को लेके हो, चाहे वो और किसी लॉजिस्टिक्स को लेके हो, या फिर इनका नाम कि यहाँ पर करिए, यहाँ पर करिए और उससे कमीशन लेना, कमीशन एजेंट जिसे हम बोलते हैं, उन पे भी हम कार्रवाई करेंगे. इसके अलावा मेरा ये भी मानना है कि समाज को जब ऐसे केस सामने आते हैं तो सोचना चाहिए कि किस तरफ जो प्रेफरेंस ऑफ मेल चाइल्ड या अबॉर्शन ये जो है ये हमारे समाज से ही निकल के आया है जो इन हॉस्पिटल्स तक पहुंचा है.
गणेश विसर्जनाच्या सातव्या दिवशी सांगली येथील कृष्णा घाटावरती गणपतींचं विसर्जन करण्यासाठी मोठी गर्दी झाली होती.
जाऊयात क्रीडा बातम्यांकडे. काल आशिया चषक क्रिकेट सामन्यामध्ये झालेल्या भारत आणि पाकिस्तान यांच्या सामन्यामध्ये भारतानं पाकिस्तानला आठ विकेट्सनी पराभूत करत दणदणीत विजय मिळवला. आशिया कप क्रिकेट स्पर्धेतील सर्वात महत्वाच्या सामन्याकरता संयोजक, प्रेक्षक सगळेच वाट बघत होते. भारत विरुद्ध पाकिस्तान सामना दुबईला पहिल्यांदाच होत असल्यानं वेगळा उत्साह जाणवत होता. पाकिस्तानचा कर्णधार सरफराजनं नाणेफेक जिंकून अपेक्षेप्रमाणे फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. सलामीला आलेल्या फखर जमान आणि इमाम उल हकनं फारच लवकर संयम सोडला. इमाम उल हकला भुवनेश्वर कुमारनं बाद केलं. सामना जिंकण्याच्या उद्देशानं मैदानात उतरलेल्या रोहित शर्मानं वेगवान गोलंदाजांवरती प्रेक्षणीय हल्ला चढवला. मोहम्मद आमिर आणि उस्मान खानला रोहितनं तगडे फटके लगावले. रोहितनं मारलेला एक षटकार तर प्रेक्षकांच्या डोक्यावरून पहिल्या मजल्यावर प्रेक्षकात जाऊन पडला. वेगाची भीती तर सोडाच, उलट दोघेही भारतीय फलंदाज त्यांच्या वेगाचा फायदा घेत चेंडू टोलवत होते. शेवटी रायडू आणि दिनेश कार्तिक यांनी कोणताही दडपण न घेता भारताला विजयापर्यंत पोहोचवलं. याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.